काय नेमकं तुम्ही अ, मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्याचे मुद्दे जे आहेत ते सांगणार होता, नेमकं काय?
एल्फिन्स्टन पुलाला होणारा विरोध हा स्थानिक नागरिक चाळकरी यांचा जो स्वाभाविकता एकोणीस चाळीत राहणाऱ्या सर्व नागरिकांचा जो होता, त्याचं मूळ कारण हेच होतं की आम्हाला म्हणजे त्या नागरिकांना पुनर्विकसित घर हे त्याच ठिकाणी मिळालं पाहिजे जे एम एम आर डीच्या योजनेनुसार ज्या विशेषतः दोन चाळी या पुलाच्या बांधकामासाठी बाधित होत आहेत, त्यांना मिळणारी रोख रक्कम किंवा पर्यायी पीएपी याला नागरिकांचा विरोध होता. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, M M R D A commissioner, B M C commissioner, MHADA V P, chief secretary, संबंधित सर्व अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेताना मी स्वतः आणि कालिदास कोळंबकरजींच्या सूचनेनुसार आता शासनाने एक निर्णय घेतला आमच्या मागणीनुसार, तो म्हणजे या एकोणीस चाळींचा संपूर्ण क्लस्टर सामूहिक पुनर्विकास तेहतीस नऊ खाली कुठल्या खाजगी विकासकाची वाट न बघता महाराष्ट्र सरकार म्हणजे एम एम आर डी A स्वतः करेल. एम एम आर डी A तेहतीस नऊ अंतर्गत असलेल्या धोरणानुसार सर्वांना जास्तीचा त्या ठिकाणी पुनर्विकसित घरांची, जास्तीच्या क्षेत्रफळाच्या घरांची पुनर्विकास त्याच ठिकाणी होईल, एल्फिन्स्टनमध्येच होईल आणि M M R D A special planning authority म्हणून तेवढा विभागापुरता काम करेल. ज्या दोन चाळीतल्या रहिवाशांना आता पर्यायी म्हणून जे शिफ्ट केलं जाणार होतं कुर्ल्याला, ते कायमस्वरूपी न करता जसं पुनर्विकासासाठी संक्रमण शिबिरात लोकांना शिफ्ट केलं जातं तसं त्या केवळ दोन इमारतीतील लोकांना संक्रमण शिबिर समजून कुर्ल्याला संक्रमण व्यवस्था केली जाईल. पुनर्विकास पूर्णतः एम एम आर डी A करेल आणि लोअर परेल एल्फिन्स्टन मधल्या मराठी बांधवांना तिथेच घरं हे सरकारने निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे मी धन्यवाद देतो. माननीय कालिदास यांनी आमच्या प्रयत्नांना यश आला असं मी त्या ठिकाणी सांगतो.